नमस्कार, माझे नाव चंद्रकांत दादाजी पिंपळकर, मुक्काम बेबी, तालुका कोरपणा, जिल्हा चंद्रपूर. माझ्याकडे गेल्या 4 वर्षापासून मी मिरचीची शेती करत आहो. त्यामध्ये माझ्या प्लॉटमध्ये मला जी ग्रेनरी पाहिजे होती किंवा जी फुटव्याची संख्या पाहिजे होती ती कमी प्रमाणात असल्यामुळे मी फर्टीस्टारचे प्रोडक्ट वापरले आणि त्याच्यातला जो पहिला ग्रेड आहे 21-21-21 हा वापरला. तर तुम्ही पाहू शकता की त्याच्यामध्ये फार मोठा बदल घडला. एक ग्रेनरी छान आली आणि फुटव्याची संख्या पण वाढली आणि प्लॉट एक स्टेबल दिसतो आहे. आणि आता समोर चालून काजू आणि 20-50चा स्प्रे घेणार आहो मी आणि शेतकरी बांधवांनी पण घेण्यास काही हरकत नाही. मी तसे प्रोडक्ट ॲडव्हान्सचे पुष्कळ वापरले, 21-21 वापरलं, 20-50 वापरलं, 55-35 वापरलं, काजू वापरलं, इमामॅक्टिन वापरलं, कापसाला तर भरपूर प्रमाणात मी वापरलं. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनीसुद्धा वापरायला काही हरकत नाही. धन्यवाद.